उल्हासनगर गुन्हे शाखेने केलेल्या प्रभावी कारवाईत दोन अट्टल चोरट्यांना अटक करून त्यांच्या ताब्यातून तीन चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्या. पोलीस कॉन्स्टेबल अशोक थोरवे आणि रामदास उगले यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती. आरोपी अरुण गुप्ता आणि किसन गुप्ता हे अंबरनाथमधील ऑर्डनन्स फॅक्टरीच्या रहिवासी कॉलनीत येणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीरंग गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल गणेश गावडे, राजेंद्र थोरवे, योगेश वाघ, चंदू सावंत, रितेश वंजारी आणि संजय शेरमाळे यांच्या पथकाने तत्काळ कारवाई करत त्या ठिकाणी सापळा रचला. सदर कारवाईत दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून दोन ॲक्टिवा आणि एक सुझुकी ॲक्सेस दुचाकी असा एकूण तीन वाहने हस्तगत करण्यात आली आहेत. पुढील कार्यवाहीसाठी आरोपींना अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं आहे. उल्लेखनीय म्हणजे अटक करण्यात आलेले आरोपी हे यापूर्वीही अनेक वाहन चोरी प्रकरणामध्ये पोलिसांच्या रडारवर होते. गुन्हे शाखेच्या या कार्यवाहीमुळे वाहन चोरट्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.